चिचू उंदीर नेहमी आईच्या मागे भुनभुन करत फिरायचा. कधी कधी त्याला पक्ष्यांसारखं उडावंसं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. एकदा चिचू म्हणाला,
आई, काय हा माझा काळा रंग? मी बदकासारखा गोरा गोरा हवा होतो.
त्यावेळी तिथून एक परी चालली होती. तिनं ते ऐकलं आणि त्याची गंमत पाहण्यासाठी ती एका झाडाच्या मागं लपून बसली. आई म्हणाली,
आपल्या जंगलात रामू हत्ती सगळ्यात बुद्धिमान समजला जातो, त्यालाच जाऊन विचार.
चिचू पळत रामूकडे निघाला. परी त्याच्या मागे होतीच. वाटेत त्याला मोर दिसला. चिचू रामूकडे पोहोचला. चिचू म्हणाला,
मला फक्त मोरासारखा पिसारा हवा आहे.
त्याची इच्छा ऐकून रामू हसू लागला. तेवढ्यात परीनं जादूची कांडी फिरवली आणि चिचूच्या शेपटीच्या वर अगदी मोरासारखा रंगीबेरंगी पिसांचा पिसारा आला. तो होता छोटाच, त्याच्या मापाचा, पण सुंदर. चिचूनं पिसारा पाहिला आणि एकदम खुश झाला. तो रामूलाही विसरला. आईला पिसारा दाखवण्यासाठी तो पळत पळत घरी निघाला. तो बिळापाशी आला. पळून पळून त्याला खूप भूक लागली होती. घाईघाईनं तो बिळात शिरू लागला अन त्याच्या पिसाऱ्यामुळे त्याला आत शिरताच येईना. तो अडकला. मोर पिसारा फुलवू शकतो आणि मिटू शकतो. हा तर होता उंदीर. तो पिसारा त्याचा नव्हता. तो मिटेना. चिचू वैतागला. तो उलटा होऊन आत जाऊ लागला तर बीळ पूर्ण झाकलं गेलं. आत आई घाबरली. तिनं तोंडानं ढुशी देऊन त्याला बाहेर ढकललं तर चिचू पडलाच. ती बाहेर आली. आईनं ढकलून पाडलं म्हणून चिचूला राग आला. तो आईवर चिडला. त्याला पाहून आईला हसूच फुटलं. ती आधी हसली आणि नंतर तिला काळजी वाटली.
असा उंदीर कधी असतो का? आई, भूक लागली. बर, चल आत. कसा येऊ? पिसारा अडकतोय, मिटता येत नाही. पिसारा कसला, पसाराच हा.
तिनं खाऊ बाहेर आणला. चिचूला भरवला.
आई, आता झोप आली.
खाऊन झाल्यावर तो म्हणाला,
आत कसा येणार? आता बाहेरच झोप बाळा.
चिचूला बाहेरच झोपावं लागलं. बिचाऱ्याला अद्दल घडली. आज सकाळी आई लवकर बाहेर आली. चिचूही जागा झाला.
आई, मला हा पिसारा नको.
असं होणार हे परीला माहीतच होतं.
ती आधीच येऊन एका झाडामागे लपली होती. चिचू उदास झाला. परीनं पुन्हा एकदा जादूची कांडी फिरवली आणि चिचू पुन्हा पहिल्यासारखा झाला. आईनं त्याला जवळ घेतलं. त्याला खूप बरं वाटलं. या पाठाचे लेखक आहेत ईशान पुणेकर. मुलांनो, आता आपण स्वाध्याय सोडवू. पाठ अगोदर मनात वाच, नंतर मोठ्याने वाच. चिचूला काय काय करावं वाटायचं ते सांग. उत्तर, चिचूला पक्ष्यांसारखं उडावंसं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. का ते सांग. अ. परी झाडाच्या मागे लपून बसली. उत्तर, परी झाडाच्या मागे लपून बसली कारण चिचू आईबरोबर बोलत असताना परीने त्याचं बोलणं ऐकलं आणि त्याची गंमत पाहण्यासाठी ती एका झाडाच्या मागं लपून बसली. आ. चिचू पळत रामूकडे निघाला. उत्तर, चिचू रामूकडे पळत निघाला कारण चिचू जेव्हा आईला म्हणाला, आई, काय हा माझा काळा रंग, मी बदकासारखा गोरा गोरा हवा होतो, तेव्हा आई म्हणाली की आपल्या जंगलात रामू हत्ती सगळ्यात बुद्धिमान समजला जातो, त्यालाच जाऊन विचार. चिचूची इच्छा ऐकून रामू हसू लागला. उत्तर, चिचूची इच्छा ऐकून रामू हसू लागला कारण त्याने रामूकडे मोरासारखा पिसारा मागितला. थोडक्यात चिचूने चुकीची इच्छा व्यक्त केली होती म्हणून रामूला हसू आले. ई. चिचू बिळाच्या बाहेरच झोपला. उत्तर, चिचूच्या पिसाऱ्यामुळे चिचूला बिळात शिरताच येईना म्हणून चिचू बिळाच्या बाहेरच झोपला. पुढचा प्रश्न आहे, चिचू उंदराने पिसारा मागून चूक केली असे तुला वाटते काय? कारणासह सांग. या प्रश्नाचं उत्तर मुलांनो तुम्ही तुमच्या भाषेत सांगा आणि लिहा की चिचू उंदराने पिसारा मागून चूक केली की नाही. चूक केली असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला असे का वाटते त्याचे कारण पण सांगा आणि उत्तर तुमच्या भाषेत लिहा. मला तर वाटते चिचू उंदराने पिसारा मागून चूकच केली, कारण तो जेव्हा घरी बिळापाशी आला तेव्हा पळून पळून त्याला खूप भूक लागली होती, पण त्याला बिळात शिरताच येत नव्हते. शिवाय त्याला बाहेरच झोपावं लागलं. त्याला चांगलीच अद्दल घडली.
तुझ्याजवळ नसलेल्या पण तुला हव्या असलेल्या गोष्टी सांग. त्या मिळाल्या तर काय होईल ते सांग. या प्रश्नाचे मी असे उत्तर लिहील की माझ्याजवळ पक्ष्यांसारखे पंख नाहीत. पंख असते तर मी आकाशात उंच भरारी घेऊ शकले असते. मला सगळीकडे उडत उडत जाता आले असते. शाळेत येताना सुद्धा खूप मजा आली असती. उंच उंच आभाळात फिरता आले असते. काय बरे म्हणत असतील? मुलगी चित्रातील प्रत्येक वस्तूशी काय बरे बोलत असेल ते सांग. चित्रात पतंग आहे, चिंचा आहेत, दप्तर आहे आणि बॅट बॉल आहे. चित्रातील मुलगी म्हणत असेल, मला या सगळ्या वस्तू आवडतात किंवा या सर्व वस्तू माझ्या आहेत. मुलगी दप्तराला म्हणत असेल, माझी पाटी, पेन्सिल, वह्या, पुस्तके तुझ्याजवळ सुरक्षित ठेव. त्यावर दप्तर मुलीला म्हणत असेल की आता तू अभ्यासाला बस किंवा चल आपण अभ्यासाला बसूया असंही म्हणत असेल दप्तर. चित्रातील बॅट आणि बॉल मुलीला विचारत असतील, तुला आज सुट्टी आहे का? आपण खेळायचे का? मुलगी म्हणत असेल, माझा अभ्यास झाल्यावर आपण खूप खेळू. चित्रातील चिंच मुलीला म्हणत असेल, मला पाहून सुटले की नाही तोंडाला पाणी? मुलगी काय म्हणत असेल बरं? मुलगी म्हणत असेल, हो हो, मला की नाही तू खूप आवडतेस. चित्रातील पतंग काय म्हणत असेल बरे मुलीला? चित्रातील पतंग म्हणत असेल, आकाशात उंच उंच उडताना मला खूप मजा येते. मुलगी पतंगाबरोबर काय बोलत असेल बरे? सांगा बरं मुलांनो. मुलगी म्हणत असेल, मलाही तुझ्यासारखे आकाशात उंच उंच उडायला खूप आवडेल. अशा प्रकारे चित्रातील प्रत्येक वस्तू, चिंच असेल किंवा पतंग, दप्तर, बॅट, बॉल, मुलीला काय बरं म्हणत असतील आणि चित्रातील मुलगी त्या प्रत्येक वस्तूशी काय बोलत असेल ते तुम्ही तुमच्या मनाने उत्तरे लिहू शकता.
या व्हिडिओमधून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे कशी लिहावीत हे सुद्धा लक्षात येईल.